आता आपण बाहीचं मेजरमेंट काढण्यासाठी कोणकोणती मापं घेतली आहेत हे बघूया. तर छातीचं माप आहे चौतीस इंच, बाही उंची आहे पाच इंच आणि दंडघेर आहे सहा इंच.
इथे बघा मी फोल्ड बाजू घेतली आणि तिथूनच मी बाहीचं माप टाकणार आहे. तर इथे बाही उंची आहे पाच इंच, त्याच्यात मी दोन इंच ॲड केलं आणि ते दोन इंच ॲड करून आपल्याला पूर्ण बाही उंचीचं माप मिळालं सात इंच. ठीक आहे. आता बघा हे जे दोन इंच ॲड केलेत ना ते आपल्याला कधी घ्यायचे आहेत, जेव्हा आपण बिना अस्तरचा ब्लाऊज बनवत असतो तेव्हा आपल्याला हे दोन इंच ॲड करून घ्यायचे आहेत आणि जेव्हा आपण अस्तरचा ब्लाऊज बनवतो तेव्हा आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत. आता बघा इथे मी ना दोन इंच घेतलेत तर तिथे तुम्ही दीड इंच घेतलात तरी पण चालू शकतो. ठीक आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे बाही रुंदीचं माप. आता बाही रुंदीचं माप घेताना आपल्याला छातीच्या मापानुसार घ्यायचे. आता इथे छाती आहे चौतीस, तर चौतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे. चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच आणि त्याच्यात आपल्याला एक इंच ॲड करून घ्यायचे. मग आपल्याला बाही रुंदीचं माप मिळतं साडेनऊ इंच. मग हे बघा इथून हे असं बाही रुंदीचं माप घेतलं आपण साडेनऊ इंच. आता हे जे आपण साडेनऊ इंच घेतलेत ना तसंच आपल्याला खालच्या साईडला सुद्धा साडेनऊ इंच घ्यायचं आहे आणि ही जी बाही उंची आपण टाकली आहे ना ती सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायची. म्हणजे काय होईल की हा एक बॉक्स तयार होईल. ठीक आहे. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला मुंडा खोलीचं माप टाकायचं आहे. आता मुंडा खोलीचं माप टाकताना बघा मी इथे तुम्हाला चार्ट दिलाय, त्या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता तीस ते चाळीसपर्यंत छाती असेल तर मुंडा खोलीचं माप येतं तीन इंच आणि चाळीसच्या पुढे असेल तर मुंडा खोलीचं माप येतं साडेतीन किंवा चार इंच. इथे मी तीन इंचावर मार्क करून घेतलं. आता कधी कधी काय होतं बघा, कधी कधी आपली बाही जी असते ना कधी कधी कोणाची कोणाची कमी असते म्हणजे साडेतीन इंचापर्यंत. मग काय होतं की मुंडा खोलीचं मापसुद्धा सेम येतं आणि बाही लांबीचं पण माप सेम येतं. मग काय करायचं, ही जी लाईन आहे ना त्याचा सेंटर काढायचा आणि तिथे आपण मुंडा खोली द्यायची. ठीक आहे. आता बघा इथे मी मुंडा खोली दिली तीन इंचावर, तर त्याच्या पुढे आपल्याला एक इंचावर मार्क करून घ्यायचं हे बघा इथे. आणि तसंच इथून जी आपण बाही लांबी टाकली होती तिथे परत दीड इंचावर मार्क करायचा आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला सरळ रेषेत जोडून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं आहे बघा, ही जी लाईन आहे ना आपली ती आपण मोजून घ्यायची, ती पूर्ण येते किती आपली पावणे आठ. ठीक आहे. आता पावणे आठचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. पावणे आठचा सेंटर येतो आपला पावणे चार इंच, तिथे आपण मार्क करून घेतलं. आता काय करायचं आहे बघा, वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला पाव इंच, म्हणजे हे जे अंतर आहे ना ते पूर्ण आपल्याला पाऊण इंच मिळतं. आता काय करायचं आहे बघा, इथून ही जी बाही आहे ना इथून बरोबर आपल्याला हा असा पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि खाली पण आपल्याला हा असा गौर शेप असा देऊन घ्यायचा आहे. हे बघा इथे. आता काय करायचं बघा, आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. आता दंडघेर टाकताना काय करायचं, दंडघेर आहे किती आपला सहा इंच. मग हे बघा दंडघेर टाकताना इथून आपण सहा इंचावर मार्क केला आणि त्याच्यात आपल्याला किती इंच ॲड करायचे, दोन इंच. ठीक आहे, तसंच आपल्याला ही जी खालची लाईन आहे ना तिथे सुद्धा सेम करायचे. दंडघेर सहा टाकला आणि इथे मात्र आपल्याला सव्वा दोन इंच ॲड करायचे. हे बघा इथे, आणि ही लाईन आणि ही लाईन आपण अशी क्रॉस जोडून घ्यायची. ठीक आहे, आता बघा ही जी लाईन आहे ना इथे, ती आपली ही जी मुंडा खोलीचा जो कॉर्नर आहे ना तिथे आपल्याला असा क्रॉस जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, आलं लक्षात इथपर्यंत. तर अशा पद्धतीने आपण साध्या बाहीचं मेजरमेंट घेत असतो. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.